रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मीही यंदा वारीत जाईन असा हट्ट धरणारा 21 वर्षीय युवक नीरा नदीमध्ये स्नान करताना वाहून गेलाय. त्यानंतर आजीनं एकच टाहो फोडला. आता मी घरी एकटीच जाऊ का? माझ्या लेकीला मी काय उत्तर देऊ, असे हुंदके देत रडणाऱ्या त्या आजीकडे पाहण्याशिवाय वारकऱ्यांच्या हातात काहीच नव्हते. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावातील रहिवासी प्रयागबाई कराबे या नातवासह वारीसाठी आल्या होत्या. प्रयागबाई कराबे यांच्यासोबत लेकीचा लेक आला होता. गोविंद फोके असं त्याचं नाव. गोविंद यंदाच्या वारीत पहिल्यांदा सहभागी झाला होता. अकलूजजवळच्या सराटी गावाजवळ नीरा नदीत मंगळवारी पहाटे सकाळी स्नान करताना नदीच्या बोऱ्यात सापडून त्याचा करुण अंत झाला. त्याचा मृतदेह नदीच्या प्रवाहासोबत वाहून गेला. नदीत वाहून जाणाऱ्या आपल्या नातवाकडे पाहून त्याच्या आजीनं एकच टाहो फोडला. टाहो फोडणाऱ्या आजीचा आवाज ऐकून पुलावरून जाणाऱ्या वारकऱ्यांचे पाय थांबले आणि त्यांचेही डोळे पाणावले. गोविंद हा पहिल्यांदाच वारीत सहभागी झाला होता. गोविंदाची ही वारी पहिली आणि शेवटची ठरली आहे. 6 वाजता नदीच्या प्रवाहात वाहून गेलेल्या आपल्या नातवाचा मृतदेहही दिसेनासा झाला. त्यामुळे आजी एकटीच हुंदके देत नदीच्या किनारी बसून राहिली. प्रशासनालाही मृतदेह शोधून काढण्यात अपयश आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.